पडवे येथील लाईफ टाईम हॉस्पिटल रविवारी 27 मे पासून खुलं होत आहे. पहिल्या टप्प्यात 300 बेडचे हॉस्पिटल सुरू होत असून लवकरच मेडिकल कॉलेजला देखील मान्यता मिळून हे कॉलेज सुरू होईल. या हॉस्पिटलमध्ये अत्याधुनिक मशिनरी उपलब्ध होणार असून कोकणातील जनतेला दर्जेदार आरोग्य सुविधा येथे उपलब्ध होणार आहेत. येथे सर्व आजारांवर उपचार होणार असून लवकरच किडनी प्रत्यारोपण देखील पडवेत सुरू होईल, अशी माहिती माजी मुख्यमंत्री खासदार नारायण राणे यांनी पडवे येथे घेतलेल्या पत्रकार परिषदेत दिली आहे.
सिंधुदुर्ग शिक्षण प्रसारक मंडळाच्या लाईफ लाईन हॉस्पिटलचं उद्घाटन रविवारी 27 मे रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते होत असून यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार, केंद्रीय सार्वजनिक बांधकाम मंत्री नितीन गडकरी, राज्याचे महसूल मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित राहणार आहेत. गुरुवारी खासदार नारायण राणे यांनी पत्रकार परिषदेत हॉस्पिटलची माहिती दिली. यावेळी आमदार Nitesh Rane, Satish Sawant, Datta Samant, Ashok Sawant, dean doctor RS Kulkarni, मुख्य कार्यकारी अधिकारी सौ आशा भोगले आदी उपस्थित होते. नारायण राणे म्हणाले की 650 बेडच्या क्षमतेच्या या हॉस्पिटलमध्ये जात, धर्म आणि पक्ष पाहिला जाणार नाही, माणुसकी हाच धर्म पाहिला जाईल. या हॉस्पिटलच्या माध्यमातून कोकणातील आणि महाराष्ट्रातील जनतेला अद्ययावत आरोग्यसेवा उपलब्ध होणार आहे. प्रत्येक तालुक्यात एक रुग्णवाहिका दिली जाणार असून 2 ICU रुग्णवाहिका देखील दिल्या जाणार आहेत. हे हॉस्पिटल म्हणजे माझं स्वप्न होतं, आज स्वप्नपूर्तीचं समाधान वाटत असल्याचं राणे म्हणाले.
सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये नवीन सुरू होणारं हॉस्पिटल आणि त्या हॉस्पिटलचं उद्घाटन 27 मे 2018 रोजी होऊ घातलेलं आहे. सिंधुदुर्ग शिक्षण प्रसारक मंडळाच्या विद्यमाने लाईफ टाईम हॉस्पिटलचं उद्घाटन आम्ही करत आहोत. हे हॉस्पिटल एकूण 650 बेडचं आहे. सुरुवातीला 300 बेड सुरू होतील आणि एकूण 650 बेडचं हे हॉस्पिटल असेल. या हॉस्पिटलमध्ये अत्याधुनिक सर्व मशिनरी आम्ही आणलेल्या आहेत. कोकणामध्ये आणि महाराष्ट्रातील जनतेला अद्ययावत आरोग्याची सेवा मिळावी या दृष्टिकोनातून हे हॉस्पिटल सुरू होत आहे. सर्व प्रकारचे तज्ज्ञ डॉक्टर असणार आहेत. जागतिक पातळीवरची बहुतेक सर्व प्रकारची मशिनरी या हॉस्पिटलमध्ये असणार आहे. सगळ्या प्रकारच्या रोगावर इथे उपचार होणार आहे. त्याचप्रमाणे मी सांगू इच्छितो, इथे माणुसकी हा धर्म असेल, जात पात धर्म आणि पक्ष याचा विचार या हॉस्पिटलमध्ये आम्ही करणार नाही. जो आमच्याकडे रुग्ण म्हणून येईल त्याला ठणठणीत करायचं काम आम्ही या हॉस्पिटलच्या माध्यमातून करणार आहोत आणि हा आमचा धर्म असेल. हे उद्घाटन महाराष्ट्र राज्याचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस हे करणार आहेत. या उद्घाटन प्रसंगी प्रमुख पाहुणे माननीय श्री शरदचंद्रजी पवार हे असणार आहेत आणि त्यानंतर अनेक मंत्री उपस्थित राहणार आहेत. चंद्रकांत दादा पाटील महसूल मंत्री, विनोदजी तावडे शालेय शिक्षण, उच्च व तंत्र शिक्षण, गिरीशजी महाजन, चंद्रशेखरजी बावनकुळे असे अनेक मंत्री उपस्थित राहणार आहेत. अनेक क्षेत्रातले डॉक्टर्स, उद्योगपती हेही येणार आहेत. या हॉस्पिटलमध्ये आम्ही मेडिकल टुरिझम प्राधान्याने म्हणून मेडिकल टुरिझमसाठी म्हणून या हॉस्पिटलचा उपयोग करणार आहोत. जगातल्या अनेक देशाशी ज्या ठिकाणी मेडिकल सवलती मिळत नाही, उपचार केले जात नाही, अशा देशाशी टायअप करून तिथले पेशंट आम्ही इथे आणून त्यांना बरं करून त्यांना सोडायची जबाबदारी आम्ही घेणार आहोत आणि त्यासंबंधीची आमची बोलणी सुरू आहेत. मेडिकल टुरिझमच्या माध्यमातून तिथे पेशंटना आणणं आणि बरं करणं हाही उपक्रम या हॉस्पिटलमध्ये होणार आहे आणि म्हणूनच एक जागतिक कीर्तीचं हे हॉस्पिटल आम्ही येणाऱ्या 27 तारखेला निसर्गरम्य सिंधुदुर्गात आरोग्य संपदा, आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी महाराष्ट्र आणि कोकणातल्या लोकांसाठी हे हॉस्पिटल सुरू करत आहोत.
दरम्यान हॉस्पिटलचे डीन डॉक्टर RS Kulkarni यांनी इथं उपलब्ध असणाऱ्या सुविधांबाबत माहिती दिली.
कॉम्प्लेक्स हे 82 acre land, one piece of लँडवर बसलेले आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला मेनली 11 क्लिनिकल डिपार्टमेंट्स असतील. म्हणजे उदाहरणार्थ ENT, orthopaedic, ophthalmology असे बेसिक डिपार्टमेंट्स आहेत 11. हे सामान्यपणे सर्व प्रकारचे हे डिपार्टमेंट सर्वत्र उपलब्ध आहेत. ह्याच्या व्यतिरिक्त 7 सुपर स्पेशालिटी डिपार्टमेंट म्हणजे cardiology heart, nephrology kidney, neurology ब्रेनच्या आणि CABG, अँजिओकॅथ असे प्रकारचे जे काय आहेत फॅसिलिटीज हे सामान्यपणे जिल्ह्यात आज कुठेही उपलब्ध नाही आहेत. हे डिपार्टमेंट्स आपल्याकडे कार्यान्वित होणार आहेत.
ह्याच्यासाठी आपल्याकडे 32 स्पेशल फुल टाईम डॉक्टर्स 11 डिपार्टमेंटच्या हे फुल टाईम कार्यान्वित राहतील. अधिक ह्याच्याबरोबरच 24 हे जे काय मी सुपर स्पेशालिटी बोललो डॉक्टर्सच्या, कार्डिओलॉजीपासून नेफ्रॉलॉजीपर्यंत, हे सगळे व्हिजिटिंग कन्सल्टंट्स असतील. हे सबंध राज्यातले आपले मुंबई, पुणे, गोवा, कोल्हापूर, बेळगाव, बेंगळूरचे हे मेनली डॉक्टर्स आहेत. अशा प्रकारचे कॅज्युअलिटी आपण सुरुवातीला केलेले आहेत. हॉस्पिटलचे मेन ओपनिंगला आहेत कॅज्युअलिटी, म्हणजे अपघात विभाग, इमर्जन्सी वॉर्ड, ह्याच्यामध्ये 25 बेड्स आहेत. ह्याच्याबरोबरच एक स्पेशल ऑपरेशन थिएटर केलेले आहे. म्हणजे इमिजिएटली तिथले तिथे आपल्याला सुचरिंग म्हणा, वुंड्स म्हणा, DNP हे सगळे करता येईल आपल्याला. ह्याच्या लागूनच एक्झॅक्टली कॅज्युअलिटीच्या समोर ICU केलेले आहे. म्हणजे इमिजिएटली अत्यवस्थ पेशंट असेल तर 2 ते 3 सेकंडमध्ये कॅज्युअलिटीपासून ICUला पेशंट आपल्याला इमिजिएटली फ्रंटला शिफ्ट करता येईल. अशा प्रकारचे ICU आपल्याकडे 6 प्रकार आहेत. सर्जिकल ICU आहेत 12 बेडच्या, मेडिकल ICU आहेत 16 बेडच्या, हार्टच्या स्पेशालिटी ICCU म्हणून आहेत ते 12 बेडच्या, NICU आणि PICU म्हणजे लहान बाळासाठी आणि अर्भक जे काय म्हणतो आपण डिलिव्हरी झाल्यानंतर 30 दिवसाच्या आतल्या त्याच्यासाठी 12 बेड्स ठेवलेले आहेत आपण. ह्याच्याबरोबरच प्री ऑप पोस्ट ऑपचे आपल्याला 21 बेड्स आहेत. हे जे काय आपल्याला कॉट्स आहेत, हे कॉट्सचे एक स्पेशालिटी म्हणून सांगतो. हे लेफ्ट लॅटरल लेफ्ट म्हणजे जे काय ते मॅक्झिमम मेजर ऑपरेटिव्ह प्रोसिजर्स आपण करतो सर्व प्रकारच्या त्या कॉट्समध्ये सर्वच अवभूत झालेले आहेत त्याच्यामध्ये. म्हणजे थेट हे कॉट ह्याला जाऊ शकते, CT स्कॅनला, MRI जाऊ शकते, हे कॉट स्ट्रेट अवे ऑपरेटिंग थिएटरसुद्धा जाऊ शकते.
Kunal Manjrekar, Kokan Now, Padve.